お話を伺って、お客様にお越しいただきましは、お父さんにお越しいただきました。私たちは、お父さんにお越しいただきました。 महाराष्ट्र जूनागढ़ जिया सतार गे पुण गे सोलपुर जिया गे जलगांव जिया गे नासिक अहमदनगर जिया गे जामने गे औरंगाब गे पैभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये होत आहे एक की शास्त्र बोलून माझा घसा बसला पण घसा बसला नाही तर आणखी काही हो आज देशाच्या समजतील जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे झालो नाही अनेक संकटांना अनेक तोंड द्यावं लागेल आणि म्हणून मुंबई हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की वास्ताव प्रशासन काय आहे तो तुम्हाला सांगावं या हितीने वास्तव आहे आपला देश हा सामान्य देश लोकांच्या समस्या सांगत आहे काय सांगत आहे माणूस असो शहराचा मध्यावर असो त्याला विचारलं तुझ्या हुशे आश्चर्य काय पहिले उत्तर येत महागाईनं श्वासन गेलं आधी महागाई तुम्ही जायची राज्याचं क्षेत्र नाही आणि त्यांचं आश्वासन काय होतं हे राज्य करते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले दोन हजार चौदा लागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की शेत पन्नास टक्क्याने पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो आज काय झालं Jaan sahinsa seviyar füsun se dervi se eksaksın öve. Bir eksaksın gide, lütfesi, fener lütfesi mi tasarruf et? Az şimdi az sahirs fener diyorlar. Füsun se dervi sahira diyor. Az füsun se dervi, eksaksın öve, eksaksın Bende hoca 100'e falan sadece kimi kimi kadar şaşkın. Anlaştığa 100 saat unuttuk. Peşin var ya, peşin asmağını unuttu. Peşin var ya, silsikelerle silsikelerle yıkarlar insanın ya. Sırtı ölüyor artık. Peşin var ya, onun için insan gülkendir artık. आणि भागाची ही झेड सामान्य माणसाला अधिक बसायला असते एक भाग अनेकांच्या घरामध्ये आज मिशिया गॅसचा सिलेंडर काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदाला घरुची गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची करू केली सारे देव दत्ताची तिं रे हे कष्ट्युमला आणि आज तो गावा आश्चर्य प्रसिद्ध हर संजय सर सीएन से दरवाजे फेचर से दरवाजे रिजल्ट से दरवाजे सामान्य अंतस संसार आणि व्यवस्थालेला हे दिसले आहे कंद आजीचा अक्षय साईंस 私たで、私たちの間で、私たちので、私たちの間で、ちの間で、私ちのその間ちの間たちの間で、私たちのこで、ちの間で、私たちの間で、私たちので、私たちの間で、私たちたちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちので、 सर्व दराचा अभ्यास करत होता आणि त्यांनी आता आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोमवार मूल्य जर लोक घेतली तर त्यातली सत्याऐंशी मूल ही लेखा होईल सत्याऐंशी टक्के चौदाचा उदय आज लेखा दिलं आहे आणि त्यांना सोळा टक्के रोजगार द्यायसाठी उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं तर केलं काय केलं सत्याचा गैरवापर सत्याचा गैरवापर कसा केला निकट देशामध्ये झारसे नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिच्या आदिवासी मुख्यमंत्री गैर आदिवासींच्या फॅशासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामाला जी सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी ती का तुम्ही मोदींचा परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज तुम्ही काही उल्लेख केला अक्षरच्या सरकार दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे किचा का कर्तव्य सर्वती दिगा जन्मच सूर्य हरण जैसे श्री गावी गरजचे सुजाव पैसे सुजाव जगाचे रब्जीमुळे तार आणि उंच श्री जे जे केले काल तेवढ्याचच चलतीच केले asıl आणि असं चालू करण्यावर मुख्यंची आज

से नागा से तोन तक कि क्या मरते से सांग ऐसा फसी जीवो सांग करना सेचन शिंदे ना से बाजी आला अंग आ सासल में lokal जन से Ke an से अन से Ne साचा जंगा नेची संगे यज्ञ चले आता है Ağzım ırkçısa desek, sebeplerim için dövüm deseyim desek. Ya Ki saçağırsa gayrı ahbastırlar. Kendi ek seviyekam. Ağzım, yad ve saçağır. Fadayimın Ancak size saçağırlar saçağır. Kendi yad ve saçağırlar. Onlar yad ve saçağırlar. Nasıl hafızamın yüzey kendine, pek kimsenin aydınlığı sakın. या दिल्याचा संबंधी माझे अनेक वर्षाचे संबंध पद्माच्या भाषांचे होते आणि त्यांना साथी साथीजी शेतीजी त्यांनी उस्मानाला दाराशी हा दिल्ला विकासाच्या संदर्भात पुढे देवा पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती पदे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी खासून आहे की जे तुमच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते निकास केला असे उमेदवार यांचं वाचन आय आश्चर्य इथे अस्पत्रे चालायचा प्रस्ताव होता तो मान्य के नाही कुठं नव्या मुंबईला आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरीब मानवण्याची अत्यंत आवश्यकता असते असं असताना हॉस्पिटलतील फारांनी मिळवली आणि ते नव्या मुंबईतमध्ये आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ ज्या धाराशी जिल्ह्याने शक्ती दिली मोठं केलं त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा ज्याचा आपला कमी शासना अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलचं वासपत आज त्यांनी त्या ठिकाणी केलं त्यामुळे तर माझ्यासाठी यांच्या त्यांना अपेक्षा आली होती अनेक गोष्टी केल्या त्यांचे चिरंजीव अहमद नव्हते अहमद नसताना मंत्री केलं हे काहीतरी लोकांच्यासाठी पण हा विसा नंतर त्यांचे एकंदरीत उद्योग विषेचा तुरडा होईल आणि दहराशी वगैरे जे ऐकले माझ्या सरकार सुद्धा धक्का हा वर्षा

संघाच्या लोकांची साथ कधीही सोडणार नाही असं व्यवस्थित जनता आहे अशा आज ओम प्रकाश राजे निर्माण मोठा विजय करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझी माझे जनशोध यानंतर राष्ट्रगीत होईल मी सर्वांना विनंती करतो की आभी आपण सर्वांनी उभे राहून सक्षन राष्ट्रगीताला सुरुवात करावी एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे शुरू कर जय Right! Yeah. Yeah.